राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
वाडवस्त्यांची वीजभार नियमन रद्द करा, मनपाडळे पाडळी अंबप अंबपवाडी परिसरातील नागरिकांनी केली मागणी. कासारवाडी, किशोर जासूद. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे पाडळी अंबप अंबपवाडी परिसरातील माळभाग शेती रस्त्यावर वस्त्यांवरील भारनियमन महावितरणाने रद्द करण्याबाबत शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं महावितरणाच्या पेठ वडगाव विभागाचे उपअभियंता महामुनी यांना निवेदन देण्यात आले. वारंवार या भागातील भारनियमन केलं जातं, त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास होतो आहे. लवकरात लवकर हा अन्यायकारक निर्णय मागे घ्यावा. जोपर्यंत भारनियमन बंद होत नाही तोपर्यंत या भागातील कोणी वीज बिल भरणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. निवेदन देऊन जर काही कारवाई झाली नाही तर वडगाव विभागाला जोडणाऱ्या सर्व कार्यालयांना टाळ ठोकून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सागर चोपडे, किशोर जासूद, पंडित निर्मळे, भरत खोत, निलेश खुर्द, दीपक सूर्यवंशी, महादेव मुळीक, विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.